लाभार्थ्यांना विनंती करतो की आपण कृपया सभागृहातील खुर्चीमध्ये आसनस्थ व्हावं. आज 6 जून 2025 शिवस्वराज्य दिन या दिवसाचं औचित्य साधून तहसील कार्यालय दर्यापूर अंतर्गत वाळू रेती निर्मिती धोरण 2025 शासनाच्या विविध घरकुलां योजनांच्या अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना रेती वाळू पासेसचं वितरण आज या ठिकाणी होणार आहे. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख आपल्या दर्यापूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय आमदार श्री गजानन भाऊ लवटे या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण कृपया आसनस्थ व्हावं. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय राजेश्वरजी हंडे, उपविभागीय अधिकारी, उपविभाग कार्यालय दर्यापूर हे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष स्वीकारतील मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे प्रमुख अतिथी म्हणून सन्माननीय श्री डॉक्टर रवींद्र कुमारजी कानडजे, तहसीलदार, तहसील कार्यालय दर्यापूर हे प्रमुख स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे सन्माननीय CJ Dhawal, सहाय्यक गट विकास अधिकारी, पंचायत समिती दर्यापूर हे प्रमुख अतिथी म्हणून स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे आपल्या नगर परिषदचे मुख्याधिकारी सन्माननीय श्री सुनीलजी अलोने हे आपलं स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि त्याचप्रमाणे सन्माननीय सर्व पात्र लाभार्थ्यांना विनंती करतो की आपण कृपया आसनस्थ व्हावं. आजचा जो पासेस वितरणाचा कार्यक्रम आहे ते सन्माननीय आमदार गजानन लवटे यांच्या हस्ते होणार आहे. तत्पूर्वी त्यांना विनंती करतो की आज शिवस्वराज्य दिन, छत्रपती महाराज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक प्रतिमेचे पूजन करतील आणि दीप प्रज्वलन करतील.
या ताट घ्या समोर.
छत्रपती शिवाजी महाराजांचा. सन्माननीय राजेश उपविभागीय अधिकारी, उपविभाग कार्यालय दर्यापूर हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन आणि फराळ करतात. सन्माननीय श्री डॉक्टर त्यानंतर मी महोदयांना विनंती करतो की त्यांनी कृपया आसनस्थ व्हावे. आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सन्माननीय आमदार श्री गजाननभाऊ लवटे यांचं स्वागत सन्मान्य श्री राजेश्वरजी हांडे, उपविभागीय अधिकारी, उपविभाग कार्यालय दर्यापूर हे शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सन्मान्य लाडके आमदार गजाननभाऊ लवटे यांचे स्वागत श्री त्यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सन्मान्य श्री राजेश्वरजी हांडे, उपविभागीय अधिकारी, उपविभाग कार्यालय दर्यापूर यांचं स्वागत सन्मान्य श्री CJ Dhok साहेब पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सन्माननीय तहसीलदार डॉक्टर श्री रवींद्रकुमार कानडजे यांचं स्वागत श्री नंदकुमार जावरकर, मंडळ अधिकारी दर्यापूर हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सन्माननीय श्री CJ Dhawal, सहाय्यक गट विकास अधिकारी, पंचायत समिती दर्यापूर यांचे स्वागत श्री विनोद जाधव करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि सर्व उपस्थित लाभार्थ्यांचे मी या ठिकाणी शब्दसुमनाने स्वागत करतो आणि सन्माननीय डॉक्टर रवींद्र कुमार कानडजे तहसीलदार यांना मी सन्माननीय रवींद्रकुमार कानडजे यांचं स्वागत करण्यासाठी मी राजेश मिरगे, मंडळ अधिकारी दर्यापूर यांना विनंती करतो की त्यांनी स्वागत. सन्माननीय तहसीलदार, तहसील कार्यालय दर्यापूर. आणि सन्माननीय साहेबांना विनंती करतो की त्यांनी आजच्या ह्या वाळू रेती निर्गमी धोरण 2025 शासनाच्या विविध घरकुल योजनांचा जो अंतर्गत पात्र लाभार्थी आहे त्या लाभार्थ्यांना रेती आणि वाळू यांचं वितरण करण्यासाठी ज्या पासेस आहे त्या पासेसच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सन्मान्य करतील असं मी त्यांना विनंती करतो.
आज या ठिकाणी तालुका प्रशासन दर्यापूरच्या वतीने शासनाचे वाळू रेती निर्गती धोरण 2025 नुसार ज्या घरकुल लाभार्थ्यांसाठी रेती पास वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमास उपस्थित आपल्या दर्यापूर विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार माननीय लवटे साहेब, तसेच या ठिकाणी उपस्थित माननीय उपविभागीय अधिकारी हांडे साहेब, माझे इतर सर्व सहकारी, रेती लाभार्थी म्हणजेच घरकुल लाभार्थी आणि इतर प्रशासकीय बांधव, पत्रकार बांधव, आपणास सगळ्यांना माहित आहे की शासनाद्वारे नवीन वाळू रेती निर्गती धोरण 2025 हे एप्रिल महिन्यामध्ये घोषित करण्यात आलं होतं. सदर धोरणानुसार तालुका स्तरीय समितीने आवश्यक ते सर्वेक्षण करून विशिष्ट नियमानुसारचे काही वाळू घाट निश्चित केले, जेणेकरून घरकुल लाभार्थ्यांना शासनाच्या धोरणानुसार मोफत रेती ही उपलब्ध होईल. यासाठीची आवश्यक सर्व प्रक्रिया पार पाडण्यात आली आहे आणि या ठिकाणी आपण नगर परिषद विभाग असेल किंवा पंचायत समिती विभाग असेल, हे दोन असे महत्त्वाचे विभाग आहेत की जे प्रत्यक्ष घरकुल लाभार्थी यांच्या संबंधित विविध योजना राबवित असतात. या घरकुल लाभार्थी यांच्यासाठी योजनांची अंमलबजावणी ही नगर परिषद आणि पंचायत समिती मार्फत होत असते. या दोन विभागाकडून आवश्यक तो डेटा, आवश्यक ती माहिती आम्ही प्राप्त करून घेतली आणि त्यांनी जी माहिती उपलब्ध करून दिली त्यानुसार संपूर्ण तालुक्याचं नियोजन आपण केलेलं आहे. मला माहिती आहे की प्रत्येक सर्वसामान्य माणसाचं एक स्वप्न असते की आपलं प्रत्येकाचं हक्काचं असं घर व्हावं, आपल्या हक्काचं घर आपल्याला असलं पाहिजे. दिवसेंदिवस महागाई वाढत आहे, त्यामुळे घर बांधकामाला जास्त खर्च येतो. सदर बाब लक्षात घेऊन शासनाने हे मोफत वाळू निर्गती धोरण जे आहे घरकुल लाभार्थ्यांसाठी ते निश्चित केलेलं आहे आणि त्या अंतर्गत आपण आज या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये माननीय आमदार महोदयांच्या हस्ते नगर परिषदेचे 31 आणि पंचायत समितीचे उर्वरित अशा सुमारे 111 लाभार्थ्यांच्या पासेस जे आहे ते या आपण या ठिकाणी निर्गमित करत आहोत. आता या पासेसची एक विशिष्ट कार्यपद्धती आहे. या पासेस आपण आमदार साहेबांच्या हस्ते वितरित करणार आहोत. त्यानंतर संबंधित जे लाभार्थी असतील की त्यांना ज्या दिवशी रेती उचल करायची आहे त्या अनुषंगाने त्यांनी समजा नगर परिषद क्षेत्रातील असतील तर त्यांना काय करावं लागेल, त्यांनी तलाठी कार्यालय दर्यापूर जे आहे त्यांच्याकडून या पासेस ऑनलाईन करून घ्यायच्या आहे. म्हणजे या पासेसमध्ये आपण त्यांना रेतीघाट निश्चित करून दिलेला आहे, परंतु तुम्हाला कोणत्या वाहनाने आणायचं, कोणत्या वेळेला आणायचं ते तुम्हाला ऑनलाईन करून घ्यावं लागेल. असं नाही की पास तुम्हाला दिली तर तुम्ही कोणत्याही वाहनाने आणि केव्हाही कधीही तिथून रेती वाहतूक करू शकाल असं करता येत नाही. तर त्याची जी निश्चित प्रक्रिया आहे, आपण या ठिकाणी तुम्हाला पासेस देणार, त्या पासेस तुम्हाला ऑनलाईन करून घ्याव्या लागतात. ऑनलाईन करताना हे आज रोजी आम्हाला माहित आहे का की तुम्हाला कोणत्या वाहनाने न्यायचं, कोणत्या दिवशी वाहतूक करायची, या गोष्टी आम्हाला माहित नाही. त्यासाठी या पासेस तुम्हाला उपलब्ध करून दिल्यानंतर तुम्ही नगर परिषद क्षेत्रामधील तलाठी यांनी तलाठी दर्यापूर यांच्या मदतीने त्या पासेस ऑनलाईन करून घ्यायचे आहे. त्यामध्ये वेळ, डेट, वाहन क्रमांक या गोष्टी निश्चितपणे टाकून त्या ऑनलाईन करून घ्यायच्या आहे. म्हणजे त्यानंतर कोणी ती पास तपासली तरी ती व्हॅलिड दिसून येईल. तसंच ग्रामीण भागासाठी त्यांचे जे संबंधित तलाठी आहेत त्यांच्याकडून या पासेस तुम्ही ऑनलाईन करून घ्यायचे आहे. आणि नंतर रेती उचल झाल्यानंतर त्याची माहिती तुम्ही तलाठी यांना द्यायची आहे आणि ती पास जी आहे ती तलाठी यांच्याकडे पुन्हा जमा करून द्यायची आहे. सदर पास ही हस्तांतरणीय नाही, म्हणजे तुम्हाला दिली तुम्हालाच तुमच्याच घरकुलासाठी वापरता येईल, नाही तर ही पास तुम्ही दुसऱ्या कोणाला द्याल तर ते चालत नाही. अशी व्यक्ती आढळली तर त्याला दंड होईल. त्यामुळे सदर पासेसचा अवैधरित्या कोणालाही वापर करता येणार नाही. तसेच या पासेस फक्त कशासाठी आहेत, तुम्हाला तुमचं स्वतःचं घरकुल जे आहे त्या घरकुलाच्या बांधकामासाठी रेती वापर करण्यासाठी आहेत. या पासेसच्या द्वारे तुम्हाला कोणाला रेती विकता येणार नाही. अशा ज्या महत्त्वाच्या सूचना आहेत त्या या ठिकाणी मी तुम्हाला दिलेल्या आहेत. आणि ही ती वाहतूक तुम्हाला केव्हा करता येईल, ही वाहतूक दिवसभरातच करायची आहे. सकाळी 6 ते संध्याकाळी 6. रात्री तुम्हाला या पासेसच्या आधारावर वाहतूक करता येणार नाही. अशा रीतीने आपण तुम्हा सगळ्यांना तपशीलवारपणे सूचना ज्या आहेत या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि यानंतर आपण या पासेसचा वापर करून मोफतरित्या आपल्याला नेमून दिलेल्या स्थळावरून आपण रेती जी आहे ती नियमानुसार, शासनाच्या धोरणानुसार आपल्या घरकुलासाठी निश्चितपणे घेऊन जाऊ शकता आणि आपलं घरकुलाचं स्वप्न पूर्ण करू शकता. आपल्या घरकुलाच्या स्वप्नासाठी आपल्याला मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.